बाबत कारवाई करताना पोलिसांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय का?
माझ्या माहितीनुसार Nilesh Chavhan हा पण अजित पवार राष्ट्रवादीचा तो पदाधिकारी आहे. हे हगवणे कुटुंबातले जे सासरे, दोन दीर, नवरा आणि ती रंभा जी नणंद, तिचं नाव पण घेऊ इच्छित नाही मी, त्या अशा रंभेला त्या त्यांचा कंटिन्यू पक्षामध्ये जाणं येणं ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं होतं. Nilesh Chavanचं आता एक एक जे कॅरेक्टर बाहेर येत आहे ते इतकं वाईट आहे, इतकं वाईट आहे की त्याचा आता त्या मयुरी बरोबर, ती मयुरी नाही नणंद, तिच्याबरोबर वाईट काहीतरी संबंध आहेत हे आता बाहेर आलंय. स्वतःच्या पत्नीचा व्हिडिओ बनवून आपल्याकडे सेव्ह करून ठेवणं कुठल्या मानसिकतेमधला मुलगा आहे आणि अशा मानसिकतेतल्या मुलाचे संबंध या हगवणे कुटुंबाबरोबर होते. त्यांची एक मोठी सून आमची भांडणं म्हणे तो मिटवत होता आणि तो पण त्याच्या ऑफिसला बोलवून, ह्याचा अर्थ हे क्रिमिनल माइंडचीच लोक होती. दोन दोन सुनांना छळण्याचंच त्यांनी काम केलं. त्यामुळे पोलिसांचं मला आश्चर्य वाटतं, कारण आम्हाला कायम अभिमान आहे महाराष्ट्र पोलिसांचा आणि मुंबई पोलिसांचा की अशा वाईट महिलांच्या बाबतीत घाणेरडं वाग वागणूक करणाऱ्यांना आमची पोलीस महाराष्ट्राचे असतील किंवा पुण्या पुण्याचे असतील, अगदी पक्का न्याय देतात महिलांना. पण यावेळेला मला वाट कळत नाहीये ते कोण पोलीस आहेत सुपे म्हणून, काही नातेवाईक आहे वगैरे असं कळतंय. मुळात तुम्ही जेव्हा गणवेश घालता ना पोलीस म्हणून, तेव्हा तुम्हाला कुठलंही नातं नसतं, तुमचं नातं एकच असतं, सगळ्यांचं रक्षण करणं हेच तुमचं नातं आहे. मग तेच जर बिघडताना दिसतंय तर मात्र आता आम्ही नक्की कोणाकडे बघायचं, आम्हाला न्याय देतील.
Nilesh Chavanला शस्त्राचा परवानगी मिळवून दिलेला आरोप होत आहे.
हो, निश्चित. गव्हाण हगवणे कुटुंबी बरोबर सुपेकरांचं नातं आहे आणि सुपेकरांच्या मुलीबरोबर, हगवणेच्या मुलीबरोबर चव्हाणांचे काहीतरी घाणेरडे संबंध आहेत हे आता बाहेर येत आहे. त्यामुळे ही लिंक लागते ते आता बरोबर लागते. मला काळजी, खरंच काळजी वाटते की आमच्या महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस अशा एखाद्या कोणाच्या तरी व्यक्तीमुळे, पोलीस व्यक्तीमुळे अख्खा महाराष्ट्र बदनाम होतं. आणि लायसन्स किंवा पिस्तूल, अहो बीडमध्ये तर म्हणजे असं वाटतंय की बीड नक्की महाराष्ट्रात आहे का, कारण बिहार वगैरे इकडे मुबलक पिस्तूल दिले जातात, ए के फोर्टी सेवन वापरले जातात, पण आपल्या महाराष्ट्रात संतांच्या भूमीमध्ये, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये हे नव्हतं. हे आता हल्लीच्या काळात सर्रास पिस्तूल देणं झालं आणि पिस्तूलच्या धाकावरती, बंदुकीच्या धाकावरती वाटेल ते करून घेणारे हे गुंड कुंड जर महाराष्ट्रात वाढणार असेल तर माझे हात जोडून विनंती आहे आमच्या मुख्यमंत्र्यांना, सन्माननीय देवेंद्र फडणवीसजींना, साहेब या अशा लोकांना ठेचून काढा. होईल की नाही आम्हाला माहिती नाही, पण ठेचून काढा.